रसिक श्रोते हो नमस्कार. गीतकार समीर सामंत आपल्या लेखनाच्या माध्यमातून माणसाने माणसाशी माणसासम वागणे ह्या ओळी असतील किंवा धर्म, जात, वंश, लिंग भेद याच्या पलीकडे जाऊन माणूस माणसासोबत मानवतावादाने शिकवणारे साहित्य असतील किंवा एकजुटीचा नेता झाला कामगार तयार, बदलायाला दुनिया सारी दुमदुमली ललकार या शब्दाच्या माध्यमातून ज्यांनी कामगार वर्गाच्या मनामनामध्ये नसानसांमध्ये क्रांतीची बीजं रोवण्याचं काम केलं, तर एका हातामध्ये डफ घेऊन वाटेगाव मुंबई असा ज्यांनी साहित्याचा जागर घातला, तर आपल्या लेखन कृती उक्तीच्या माध्यमातून मराठी साहित्य शैक्षणिक क्षेत्रामध्ये नवीन मुलुखगिरी निर्माण करण्याचं काम केलं, तर कित्येक वर्ष दाबल्या गेलेल्या वंचित पीडित बहुजन घटकांच्या विचारांना आपल्या लेखणीच्या माध्यमातून त्या संक्रमणाच्या काळामध्ये सर्वसामान्यापर्यंत आणण्याचं काम केलं, तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांना फक्त महाराष्ट्र आणि भारतापर्यंतच मर्यादित न ठेवता आपल्या लेखनाच्या, आपल्या साहित्याच्या मार्फत सर्वात प्रथम रशियामधून जाऊन गायला असे दमदार कर्तृत्व, दर्जेदार नेतृत्व आणि उत्तम दातृत्व असे त्रिवेणी संगम असलेले तुकाराम भाऊराव साठे अर्थातच अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्यातील केंद्रबिंदू स्थानी असलेले मानवतावाद शब्दाच्या रूपात मांडण्याकरिता आपल्या समोर उभी आहे. नमस्कार, मी स्पर्धक सांकेतिक कोड क्रमांक 50 प्रगल्भ विचार मंचावरून विषय मांडतेय, अण्णाभाऊंच्या साहित्याचा केंद्रबिंदू मानवता. खरं तर 17व्या शतकातील तुकाराम महाराज यांनी भंग असलेल्या लोकांच्या मनामध्ये विचारांच्या अभंगाच्या रूपात विचारांची क्रांती केलेली पाहायला मिळते. तर आधुनिक काळातील तुकाराम अर्थातच अण्णाभाऊ साठे यांनी संक्रमणाच्या काळामध्ये प्रस्थापितांच्या अन्यायाविरुद्ध लोकांच्या मनामध्ये विचारांची क्रांती केलेली पाहायला मिळते. म्हणजे 17व्या शतकातील तुकाराम महाराज हे जगद्गुरू झाले, तर आधुनिक काळातील तुकाराम अर्थातच अण्णाभाऊ साठे हे साहित्य सम्राट झालेले पाहायला मिळतात. खरं तर साहित्य निर्मिती ही कुणा एका विशिष्ट वर्गाची मक्तेदारी समजली जात होती. अशाच प्रतिकूल परिस्थितीमध्ये ज्यांनी फक्त 1.5 दिवसाच्या शाळेच्या अनुभवातून 35 कादंबऱ्या असतील, 15 नाटके असतील, पोवाडे असतील, कथासंग्रह असतील, शाहिरी असेल, प्रवास वर्णने असेल, अशा अफाट साहित्याची संपादना केलेली पाहायला मिळते. तर प्रत्येक मार्गावरती मराठी लघुकथेच्या पांढरपेशीचा मार्ग देखील बदलत असताना पाहायला मिळतात. जगाचं, जीवनाचं अंतरंग आणि बाह्यरंग देखील अण्णाभाऊ साठे आपल्या साहित्याच्या मार्फत टिपत असताना पाहायला मिळतात. तर इतक्याच प्रमाणे साहित्याला तितक्याच सशक्तपणे हाताळत असताना आपल्याला पाहायला मिळतात. सर, हसवतं रडवतं पण माणूस घडवतं असं साहित्य असतं, पण स्वतः उपाशी राहून प्रेक्षकाची भूक भागवतो तो असतो कलावंत, आणि जो स्वतःच्या पोटासाठी काही करतो तो असतो गरजवंत.
पण त्याच कलावंताच्या पोटाची भूक आपल्या साहित्याच्या मार्फत भागवता यावी यासाठी तमाशा या लोककलेला अण्णाभाऊ साठेंनी लोकनाट्याच्या रूपात करून त्यातील मानवतावाद ओळखत असताना दिसायला लागतं. आणि हे आपण लक्षात घेणं मला वाटतं अगदी तितकंच गरजेचं असताना पाहता मिळतं. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांनी केलेली पराक्रम, त्यांनी केलेला विजय हा फक्त त्यांनी महाराष्ट्र, मराठवाडा आणि भारतापर्यंतच मर्यादित न ठेवता विदेशात देखील घेऊन गेलेला आपल्याला पाहायला मिळतं. तर मग बरबादे कंजारी नावाच्या कथेच्या मार्फत त्यांनी अंधश्रद्धेला नाकारणारा विज्ञानवादी नायक घडवला. तर चित्रासारख्या कादंबरीमध्ये मुंबईसारख्या झोपडपट्टी ठिकाणी असणारी चित्रा चंदन नावाची एखादी साहसकारी साहसी महिलाचा प्रवृत्तीला दर्शवत असणारी कादंबरी असेल किंवा संत एकनाथ महाराज यांच्या एखाद्या गवळणवरती म्हणजे वारियाने कुंडल हाले आणि डोळे मोडीत राधा चाले या गवळणवरती शीर्षकावरती प्रवृत्तीवरती आधारित असलेली कादंबरी असेल. म्हणजे एखादी स्त्री ही स्वातंत्र्याने या समाजामध्ये जगत असताना ती स्वातंत्र्याने जगते, पण ग्रामीण भागातील लोकांना असं वाटतं की ती मर्यादेच्या बाहेर राहते. याच प्रवृत्तीला नकार देत त्याच प्रवृत्तीवरती विरोध करत अण्णाभाऊ साठेंनी डोळी मोडीत राधा कादंबरी असेल किंवा मरियाईचा गाडा ही अंधश्रद्धेला नाकारणारी कादंबरी असेल, जीवनाचं, जगण्याचं, मरणाचं, दुःखाचं, सुखाचं अंतरंग आणि बाह्यरंग टिपणारी एखादी माकडेची माळ कादंबरी असेल, एकंदरीत याच कादंबरीच्या मार्फत तुम्हा आम्हाला अण्णाभाऊ साठे यांनी स्वातंत्र्याचं, समानतेचं, एकतेचं, बंधुतेचं आणि मानवतेचं मानवतावाद दिलेलं साहित्य पाहायला मिळत असताना दिसायला लागतं. तर भूत, भूताचा मळा, जोगीर, स्मशानातली सोनं अशा अफाट साहित्य आणि कादंबरीच्या मार्फत अण्णाभाऊ साठेने भूत ही संकल्पना नष्ट करत विज्ञानवादी नायक घडवला आणि बुद्धिमत्तेचा पुरस्कार देखील केलेला पाहायला मिळतं. तर मग याही पुढे या विषयाच्या अनुषंगानं मला स्पष्ट करावंसं वाटतं की प्र. के. अत्रे हे अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्यावरती अतिशय चांगल्या प्रकाराने व्यक्त होत असताना आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे अण्णाभाऊ साठे यांचं साहित्य फक्त कथा, कादंबरी, लघुनाटके, कविता असतील, पोवाडे असतील, शाहिरी असतील इथपर्यंतच मर्यादित नसून ते सर्वसामान्याला झगडायला शिकवतं, अन्यायाविरुद्ध आवाज उचलायला शिकवतं, सर्वसामान्याच्या विचारांचा, स्त्रियांच्या स्वप्नाचा, संघर्षाचा, संयमाचा, कष्टाचा, एकंदरीत हाच मानवतावाद तुम्हा आम्हाला अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्यातून पाहायला मिळतं. अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या साहित्याच्या मार्फत बहुजनांच्या विचारांना ही सर्वसामान्यापर्यंत आणलेलं देखील पाहायला मिळतं. तर फकीरा, वेजंटा, चित्रा, आवडी, वारणेच्या खोऱ्यात अशा अफाट साहित्याच्या मार्फत सर्वसामान्यांना समाजामध्ये न्यायमूल्य देखील प्रकट केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे सर, सध्या स्थितीला या संक्रमणाच्या काळामध्ये शैक्षणिक क्षेत्रामध्ये एखादी लहानपणापासूनच स्त्री आणि पुरुष यामध्ये भेदभाव करणारी एखादी शिक्षण पद्धत असेल, म्हणजेच बबन तू अभ्यास कर आणि कमल तू पाणी भर, म्हणजेच बबनला अभ्यास करायला लावते आणि कमलला पाणी भरायला लावते. हा जो काही स्त्री आणि पुरुषामधला भेदभाव असणारी जेव्हा साहित्य तुम्हा आम्हाला पाहायला मिळतं, मला वाटतं अगदी याच काळामध्ये अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्याची गरज असलेली भासत असताना दिसायला लागते आणि याच मंचावरून हा विचार मला तुमच्यासमोर ठेवणं अगदी तितकंच महत्त्वाचं वाटायला लागतं. शेवटी अण्णाभाऊ साठे यांचं साहित्य दीनदलितांचं, कष्टकऱ्यांचं, शेतकऱ्यांचं, सर्वसामान्यांचं आहे आणि तो सतत असणारच. आणि शेवटी अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या साहित्याच्या मार्फत मानवतावाद हे तर स्पष्ट केलंच, पण सर्वसामान्यांच्या विचारांना एक नवीन तेजस्वी ज्वलंत विचारधारा देखील देण्याचं काम केलं. ती विचारधारा अशी ज्वलंत होतच राहावी. आणि शेवटी इतकाच आशावाद की सन्मान करतो, सन्मान करतो आम्ही अण्णाभाऊ साठे यांचा, ज्यांच्या नेतृत्वामुळे सर्वसामान्यांच्या मनामध्ये विचारांची क्रांती ज्वलंत आहे. हा दाखला आहे त्यांच्या कर्तृत्वाचा, हा दाखला आहे त्यांच्या कर्तृत्वाचा. मनपूर्वक धन्यवाद.